Happy birthday Piya.
Thank you.
Happy birthday my darling.
Happy birthday.
आज पियाचा बर्थडे आहे आणि पिया आज किती इयरची झाली आहे?
Thank you. मला पकड.
बोल, असंच बोल, पकड नको. मी कसं काय पकड?
8.
8 इयरची झाली आहे पिया. आता मी तिला नेहमी म्हणायची पियाला, पिया तू 7 इयरची झाली आहे, पिया तुला काही समजलं पाहिजे, तुला काहीच कळत नाही, तू ऐकत पण नाही, you R not छोटा बच्चा. आता मी तिला म्हणे, Piya you are 8 year old kid. आता पियाची रिस्पॉन्सिबिलिटी अजून वाढली आहे ना. काय रिस्पॉन्सिबिलिटी वाढली बेटा तुझी?
नाही माहीत.
<laughs> Enjoy your life, okay? Just one thing to do, enjoy your life, don't cry too much. मला माहिती आहे हा व्हिडिओ बघून तुला भरपूर जण विश करतील. आपण कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्याला पण खूप विशेष आले होते, happy birthday Piya, happy birthday Piya. Piya's like a top on the cherry. जसं आपल्या चॅनलसाठी ना तू केकवरची चेरी कशी जास्त इम्पॉर्टंट असते, तीच जास्त सगळं अट्रॅक्शन घेते ना, तसं तू आहेस आपल्या चॅनलसाठी आणि माझ्यासाठी, माझ्या लाईफसाठी. You are precious, you are very precious.
मग एवढा नाही प्यायचा.
आणि पियाने तिच्या बर्थडेची जी सुरुवात आहे, खाण्याची पहिली सुरुवात, ती तिने शहद पाण्याने केली आहे. वॉर्म वॉटर आणि त्यात शहद मिक्स करून पिया पिते.
ॲक्च्युली मी नॉर्मल पाणी पण घेऊ शकली असते, पण मग ते शहद मिक्स नाही होत.
मिक्स नाही होत, मग गरम पाण्यात छान मिक्स होतं ते. तर अशी होती आमची दिवसाची सुरुवात. पियाला आज ट्युशनला जायचं आहे आणि आज ती हां, म्हणजे तिचा बर्थडे क्रिसमसमध्ये येतो, 30 डिसेंबरला.
ट्युशनला चॉकलेट घेऊन जायचं आहे.
क्रिसमसच्या तर स्कूलला सुट्टी असते हमखास, त्यातल्या त्यात ट्युशनला पण बऱ्यापैकी मागच्या वर्षी सुट्टीच दिली होती, पण ह्यावेळेस सुट्टी नाही आहे म्हणून ती एवढी एक्सायटेड आहे की तिला पहिल्यांदा स्कूलमध्ये किंवा ट्युशनमध्ये किंवा तिच्या फ्रेंड्सला जे आहे ते चॉकलेट जे आहे ते द्यायला मिळणार आहे.
पण इस टाईम नाही देणार आहे.
म्हणून तिचं कालपासून चाललं होतं की मम्मा सकाळी सकाळी आपण कसं काय मागवणार, आपल्या घरी चॉकलेट नाही. मग तिला सांगितलं की पिया आपण ऑनलाईन मागवू शकतो बाळा. मग तेव्हा तिला जरा शांतता मिळाली. पण तिची एक्साइटमेंट खूप होती फ्रेंड्सला किंवा क्लासमेटला आपण जी चॉकलेट देण्याची एक्साइटमेंट असते ना.
म्हणजे माझे क्लासमेट नाही आहे, पण म्हणजे फ्रेंड आहे, दोन आहेत थर्ड स्टँडर्डचे.
अगं पण सगळे ओळखीचे तर होऊनच जातात ना, आपण दररोज भेटतो तर, हे की नाही. मस्त आंघोळ करू आता आणि मग आपण जाऊयात, चॉकलेट्स ऑर्डर करूयात आणि पिया जाईल ट्युशनला.
चॉकलेट घेऊ,
रात्री मस्त बर्थडे सेलिब्रेट करू आपण, है ना.
केक सोबत.
चला मग हे सगळं ठीक आहे. मी तुम्हाला
आणि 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 जो <laughs> केकचा जो थीम राहील ना तो आम्ही तेव्हाच सांगू.
केकचा म्हणजे मिळाला पाहिजे केकचा थीम.
अरे मिळतात तसे.
बरं, we will find. जर मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला जो आला तो शेवटी कटच करायचा आहे की नाही, मग तरी आपण ट्राय करू तुला जसा पाहिजे तसा. ओके, आजचा रिअल स्ट्रगल माझा इथून सुरू होणार आहे. काल आम्ही जवळजवळ 10:45 वाजता घरी पोहोचलो होतो आणि हा एवढा पसारा, ह्या बॅगांमधला सगळा सामान काढायचा बाकी आहे. हा सगळा मला ठेवून घ्यायचा आहे. आणि आपण 2 दिवस बाहेर गेलो होतो, घराचे जे हाल होतात ते तर हाल जसेच तसे पडले, कारण काल आल्यानंतर फक्त कपडे चेंज केले, आम्ही फ्रेश झालो आणि डायरेक्ट झोपायला गेलो होतो, एवढं दमलो होतो. आता हे सगळं आवरायचं आहे आणि हे सगळं आवरणार आहे पिया.
नाही.
इथे सोफ्याची सुद्धा अवस्था खूप बिकट झाली आहे, पण ठीक आहे. आता म्हटलं मस्त काही चहा वगैरे घेऊयात आणि आंघोळीच्या पहिले हे सगळे बॅगा वगैरे सॉर्टेड करते आणि सगळं तुमच्यासोबत मस्त असं शेअर करते. मला हा पसारा आवरताना तुम्हाला काही दाखवायचं नव्हतं, पण पिया सोफ्यावर बसून बसून माझा व्हिडिओ बनवत होती. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. त्याआधी मी चॉकलेटची पण ऑर्डर टाकून दिलेली होती, कारण ती एवढी एक्सायटेड होती ना डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी. म्हटलं लवकर टाकून देऊया, कारण आल्याशिवाय तिला तिच्या मनाला काही चैन पडणार नाही हे मला माहिती होतं. तर हे कॉपिकोचं एक पॅकेट मागवून घेतलं. मला माहिती एवढ्या सगळ्या संपणार नाही, पण माझ्यासाठी आता टेन्शन हे आहे की उरलेल्या चॉकलेट्सचं आम्ही काय करायचं, कारण मी ट्राय करते मी पण स्वतःने कमी चॉकलेट्स खावं आणि तिला पण कमी द्यावं. कधीतरी जे आहे ते कुठे ना कुठे असंच देण्यासाठी कामात येईल. आणि मग आता फक्त चॉकलेट्स तर मागवणं होत नाही, कारण एका गोष्टी म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये जर आपण काही मागवलं ना तर डिलिव्हरी चार्जेस लागतात. म्हणून अजून काही गोष्टी पण मागवून घेतल्या, जसं हे कर्टन लावतो ना आपण, वॉलला कर्टन लावतो, बड्डेचं कर्टन, ते मागवून घेतलेलं आहे. आणि थोडाफार पसारा आवरून ठेवला मी. आणि इथे जो आहे तो अजूनही पसारा माझा रिमेनिंग आहे. पण त्याआधी म्हटलं तुम्हाला माझ्या बाल्कनीचं जे आहे ते काय सिच्युएशन आहे, आम्ही 3 दिवस गावाला जाऊन आलो आहे तर कसं हाल आहे ते तुम्हाला दाखवते. हे एकच फुल उमललेलं होतं आम्ही जेव्हा गावाला निघालो होतो तेव्हा ट्रिपसाठी. आता 3 फुलं छान तिथे उमललेले आहेत, अजूनही काही कड्या आहेत.
बाकी
सगळी झाडं सुखरूप आहेत, कारण वेळेवर त्यांना पाणी मिळालं ना की मग काही हरकत नसते. एखाद दिवस लेट झाला तरीही झाडं सर्वाईव्ह करून जातात, पण कडक ऊन आहे आणि 2-2 3-3 दिवस जेव्हा त्यांना पाणी मिळत नाही मग ते हळूहळू जे आहे ना मग ते कोमेजायला लागतात. चला असो, हे काही जे शेवंतीचे फुलं होते ना ते मला काढून घ्यायचे आहेत, कारण खालून नवीन फुलं येत आहेत. सो ते एक छोटंसं काम आहे जे मी आता लगेच करून घेईल.
मी चॉकलेट डिस्ट्रीब्यूट करणार आहे फर्स्ट टाइम.
हो ना. आणि पिया is very excited झाली. पिया रेडी. हुडीच घालायची मला, हुडीच घालायची आहे. आता रात्री फ्रॉक घालते की नाही काय माहिती, कारण तिला हुडी एवढी आवडली आहे ना, मला नाही वाटत की ती सेलिब्रेशनच्या वेळेस फ्रॉक घालेल.
मी नाही घालत.
पिया नाही बेटा, तो फ्रॉक घालायचा, खूप छान मस्त प्रिन्सेस दिसते तू त्याच्यावर. घालशील ना? ए इकडे बघ, घालशील ना? आणि भूक लागते ना तुला हळूहळू? हां लागते ना? मस्तपैकी पनीर बनवूयात मग आज. ओके. हे काय आ करून काय बघते, सगळ्यांना तू तेच दाखवते की पिया कसं फेस बघते आ करून. <laughs> पण आज तुला कोणीच काय बोलणार नाही, बड्डेच्या दिवशी कोणीच कुणाला काही बोलत नसतं, त्यामुळे तू आज काही नाटकं केले ना, इकडे तर बघ, काही नाटकं केले तुला मी पण बोलणार नाही आणि तुला काहीच कमेंट पण वाईट येणार नाही, हे की नाही? <laughs> चला मग जायचं ट्युशनला, चलो.
हे काय?
डान्सर.
10:30 वाजले आणि आत्ता माझी आंघोळ झाली आहे. म्हणजे पियाला पाठवलं ट्युशनला आणि मी त्यानंतर आंघोळ केली आहे. थोडंफार काहीतरी घरातलं जे काही मला 2 वेळा मशीन लावून चालेल, 2 नाही ॲक्च्युली तिसऱ्यांदा मी आता मशीन लावलं आहे, तर 3दा आज मशीन लागणार नाही, तरी पण माझे कपडे आहेत ते सगळे वॉश करून घ्यायचे. म्हटलं तर बाकीचं सगळं नंतर आवडते. तसं माहीत नाही आज पिया किती जेवणार आहे असं. म्हणजे कालच्या दिवशी असं झालं की आम्ही ट्रॅव्हलिंग करत होतो ना, तर तिला 4 ते 5 वेळा वॉमिटिंग झाली. म्हणजे तिला मळमळ होतं गाडीमध्ये, पण ते असं नाही होत की आतापर्यंत असं कधीच नाही झालं आहे की गाडीमध्ये मळमळ व्हायला लागलं आणि मग तिला वॉमिट झाली असं. फक्त ती मळमळची फिलिंग असते. मला पण सेम आहे, तिला पण सेम आहे. पुढच्या सीटवर असलं तर मला काही होत नाही, चांगलं खाऊन पिऊन असले तर काही होत नाही. पण मला असं वाटतं की तिला हे वॉमिटिंगचं कारण ना, आम्ही जे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं बघा की जे आम्ही नूडल्स बनवलेले होते ना, ते मॅगीचे जे असतात ते नवीन काहीतरी चायनीज म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी फ्लेवर होता, तर मला असं वाटतं की त्याच्यामुळे तिला झालं असेल, कारण तिने एक्साइटमेंटमध्ये ती ऐकतच नव्हती आणि मम्मा मला राहू दे, मला अजून खायचं आहे, तर तिने ते खाल्लं. आणि तिचं पाण्याचं पिण्याचं प्रमाण पण खूप कमी होतं. म्हणजे आम्ही रामोजी फिल्म सिटीमध्ये फिरलो तर तेव्हा पण ना ती खूप कमी पाणी पित होती आणि आपण डिहायड्रेट होतोच म्हणजे थोडंसं. त्यानंतर ही थोडी ट्रॅव्हलिंगची दगदग, त्यामुळे तिला वॉमिट झाली. आणि आता तिला असं आहे की तिला ना म्हणजे खायची जास्त अशी इच्छा नाही की काहीतरी आपण खाऊ असं तिला वाटत नाही आहे. तर मग मला वाटत नाही ती किती खाईल असं, कारण सकाळी पण मी तिला विचारले उपीट बनवू का, नाही म्हणते, पोहे बनवू का, नाही म्हणते. म्हणजे तिला काही खायची इच्छाच नाही. दूध तिला एवढं आवडतं, हे तर तिला सारखं सारखं म्हणत होते मस्त चॉकलेट दूध बनवतो, असं टाकतो त्यामध्ये, तसं टाकतो, पण ते ऐकतच नव्हते, नाही मला खायचंच नाही आहे. पण आज म्हटलं 2 घास खाईल तर काहीतरी चांगलं बनवूया. तर मी यांना पनीर आणायला लावलं होतं. आता मी पनीर बनवणार आहे. माहीत नाही ते किती खाईल, पण तरी आपल्याला वाटतं की यार आज वाढदिवस आहे तिचा, तर काहीतरी मस्त तिच्या आवडीचं बनवूया, तिने खाल्लं पाहिजे. पण प्रॉब्लेम असा आहे तिला खायची इच्छाच नाही आहे. पोट पूर्ण खाली आहे तिचं, पण अजिबात इच्छा नाही. म्हणजे काल तिला जी शेवटची वॉमिट झाली, मला सांगताना कसं तरी होत आहे, पण अगदी म्हणजे पूर्ण क्लिअर असतं ना तसं तिला पूर्ण पाणी जे पिलं होतं ना, पूर्ण पाणी, म्हणजे तिच्या पोटात आता काहीच नाही आहे. सकाळी जे तिने 1.5-2 बिस्किट खाल्ले त्याशिवाय अजून काहीच नाही आहे. तर बघूयात मग आता मी पटपट जे आहे ते स्वयंपाकाला तयारी करते. खरं सांगते वरवर घर आवरून झालं आहे, पण अजून झाडूसुद्धा मारून झालेलं नाही आहे. यांनी सुट्टी घेतली आहे ऑफिसमध्ये, आज उद्या परवा सुट्टी आहे त्यांची. पण गोष्ट अशी झाली आहे की त्यांची एक मीटिंग होती, तर ती 2-2.5 तासाची मीटिंग त्यांना कंपल्सरी, आम्ही म्हणजे सुट्टी घेऊ नको घेऊ, ती कंपल्सरी अटेंड करायची होती. तर ते आता बसलेत तिकडे बेडरूममध्ये, तर त्यांना सांगून जरा झाडू वगैरे मारला असता की मी स्वयंपाक करते, पण आता ते पण ऑप्शन नाही माझ्याकडे. म्हटलं आता जाऊ दे, पहिले स्वयंपाक करते, जेवणाच्या आधी जेवढी जागा क्लिअर करायची असते ना तेवढी करून डायरेक्ट जेवणाला बसू. सो रेसिपी वगैरे काही शेअर करत नाही तुमच्यासोबत, डायरेक्ट जेवण बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवते की बघा आजचं जेवण जे आहे ते असं बनलेलं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असं नॉर्मल सेलिब्रेशन करायचं आहे नेहमीप्रमाणे, अगदी आपलं आपलं जेवढं असतं थोडंसं आपल्या बजेटपेक्षा अगदीच कमी, आणि आपण किती एन्जॉय करतो याच्यावर जास्त माझा फोकस असतो. तिला किती छान वाटेल, तिला आपण किती जास्त जे आहे ते छान प्रिशियस फील करून देऊ शकतो, हे माझं नेहमीपासून असतं. त्यामुळे आम्ही जास्त फ्रेंड्स वगैरे पण तिचं असं होतं की डिसेंबर महिन्यामध्ये तिचा बर्थडे असतो क्रिसमसला, आणि मोस्ट ऑफ सगळ्याच पुण्याच्या मुलांना जे आहे ते डिसेंबरमध्ये सुट्टी, म्हणजे तिच्या या सोसायटीमध्ये ज्या काही अशा बेस्ट फ्रेंड आहे की ती बोलवू शकते त्यांना, त्या सगळ्या क्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे कोणी गावी गेलं आहे तर कोणी फिरायला गेले आणि प्रत्येक वर्षी असंच होतं.
मिळतात.
स्कूलला तर सुट्टीच असते, त्यामुळे कोणाला बोलवणंही उपयोग होत नाही, कारण कोणी घरी नसतं. त्यामुळे जास्त करून आमचा बर्थडे आमच्या आमच्यामध्ये सेलिब्रेट होतो. तर आज पण तसाच होणार आहे. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा तुम्ही. बाकी तुमच्या ब्लेसिंग्स तर तुम्ही पियाला खूप छान दिलेल्या आहेत, त्यासाठी thank you so much. जेव्हापासून कम्युनिटी पोस्ट टाकली ना मी, तेव्हापासून सतत 2-2 मिनिटांनी फोन चेक करते. एवढ्या कमेंट्स येत आहे पियाला बर्थडे विश करण्यासाठी. आणि आताही स्वयंपाक करताना माझं तेच बघणं चालू होतं. जोवर काम होतं तेव्हा 2-4 यांना रिप्लाय देऊयात म्हटलं. आणि बघा मी स्क्रोल करते आणि अजूनही जे आहे ते संपतच नाही आहे. म्हणजे हे फक्त मी तुम्हाला आता यूट्यूबचं दाखवलं, कम्युनिटी पोस्टला एवढा कमेंट होता. त्यानंतर मी स्टोरी ठेवली होती, स्टोरीला पण एवढ्या मला जे होते ना रिप्लाय येत होते पियाला बर्थडेची विश करण्यासाठी. आणि मी ठरवलं होतं की मला वेळ जाईल, खूप मेहनत घ्यावी लागेल, पण मी सगळ्यांना जे आहे ते इंडिव्हिज्युअल रिप्लाय करेल. कारण मला असं वाटतं की सगळेजण जे आहेत ते वेळात वेळ काढून का असेना, 2-3 सेकंड का असेना, पण आपल्यासाठी जर एवढं विश करतंय कोणी तर त्यांना आपण रिप्लाय केलाच पाहिजे. नाही काही तर लाईक तरी केलं पाहिजे तेवढ्या कमेंटला. आणि चला इकडे माझा मस्त असा लच्छा पराठा बनवून तयार झालेला आहे. पनीरची भाजी बनवली आहे मस्त. आजचा जो मेनू आहे जेवणाचा तो अशा प्रकारे आहे.
हे बघा काय आणलंय आम्ही.
आम्ही ही छोटीशी शॉपिंग करून आलोय.
ओके,
म्हणजे आता आम्ही ते मागचं जसं केसांसारखं असतं ना, ते गोल्डन मध्ये आणलेलं.
बर्थडे कर्टन म्हणू शकतो आपण त्याला.
हां, बर्थडे कर्टन, तर ते घेतलेलं.
हां,
पण मला असं वाटत होतं की असं हॅपी बर्थडे वाला राहतं ना, ते पण पाहिजे.
म्हणजे सकाळी ते कर्टन मागवलं ना तेव्हा मला लक्षात नाही की हे
हां, तेव्हा लक्षात नाही की हे पण मागवायचे, तिथं होतं पण लक्षात नाही.
हां होतं, लक्षात नाही आमचं. मग पियाचं चाललं होतं, मी म्हटलं जाऊ दे गं, काय 5 मिनिटाचा बर्थडे कट असतो, काय उगाच घेते त्याला, आता परत ऑर्डर करायला लावते. पण ते एकसाठी डिलिव्हरी चार्जेस द्यायला लागत होते. मग हे आता दुकानात जाऊन घेऊन आले. आणि हे काय मॅडम दुसरं,
आणि आणि हे डायलॉग करून छोटंसं गिफ्ट आहे.
हां छोटंसं गिफ्ट जे पियाला पाहिजे होतं है ना. आणि
तुझं माहित नाही तू कधी देशील.
मला नाही वाटत मी देईल तुला काही gift. I don't think so. हां पाहिजे तुला माझ्याकडून गिफ्ट? काय गिफ्ट पाहिजे सांग बरं. ते कुचकुच नको आवाज करू, आधी बोलून घे ना, मला सांग आधी काय गिफ्ट पाहिजे.
कसं बोलता? Study table.
अरे तो तर घ्यायचाच आहे आपल्याला. काय ग तू गिफ्ट पण नाही मागतायत ग पिया तुला.
मला एक क्लॉक पाहिजे छोटीशी माझ्या रूमसाठी.
अच्छा ती बेल वाजून तू उठशील का मग?
तशीच तशीच पण बेल लावून वाली नाही.
मग पण मला उठायचं नाही म्हणा, है ना.
हां,
<laughs> बेलवालीच पाहिजे, पण मला बेलवर लागून उठायचं नाहीये, बरोबर ना? तशी क्लॉक घेऊन देऊ मग, असंही तुझी लास्ट टाइमची पेंटिंगच आहे ती.
तशी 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 मला माझ्या स्टडी टेबलवर ठेवायची आहे.
आपण रूम तयार झाल्यावर घेऊ घेऊ म्हणता म्हणता ती राहूनच गेली. तर हा आहे सुपर क्ले. आणि माहीत नाही आता पिया काय याच्यासोबत कलाकारी करेल, पण पियाला तिचं गिफ्ट मिळालेलं आहे आणि मला नाही वाटत की मी काही गिफ्ट देणार आहे असं, है ना.
अजून आम्हाला केक घ्यायला जायचं आहे. पिया तर म्हणत होती असं थीमचा केक घे मम्मा, त्याला 4 दिवस पहिले बुक करून ठेवावा लागतो. व्यवस्थित दाखव काय बनवलंय. चाललंय तिचं काय, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव. हे पहा, आम्ही बनवलंय बर्गर.
हॅमबर्गर.
आ?
हॅमबर्गर.
ओके, मला तर काही माहीत नाही बाई. ही वरची तीळ आहे, तीळ टाकली तिने. हे व्हेजिटेबल्स आहेत आणि हे चीज आहे जी बर्गरच्या बाहेर खूप जास्त जात आहे. घ्या, खूप छान बनवलं आहे ताई.
आणि मध्ये टिक्की पण आहे.
हो ठीक आहे, हां टिक्की पण आहे, सॉरी ते राहिलं होतं सांगायचं. ठीक आहे, आता अजून काहीतरी बनवा आणि मला ताण जास्त देऊ नका. ओके, काही पण बनव, ते पण मलाच विचार.
काय बनवू?
असं बड्डेचं वगैरे डेकोरेशन करण्यासाठी आता ही एकच भिंत जी आहे ती आमच्या घरात रिकामी आहे आणि इथे मी फ्रेम्स लावून घेणार आहे. पण मला आता समजलं मी इथे फ्रेम्स जरी लावल्या ना आणि पियाचा बड्डे सेलिब्रेट करायचा असेल तर त्या फ्रेम्स काढून इथे मी अशा पद्धतीने हे कर्टन लावून एवढी जी जागा आहे ना ती बड्डेसाठी तयार करून घेऊ शकते. आणि मी हे सगळं काम पिया आणि तिच्या पप्पांवर सोपलं होतं. त्यांनी मस्त ते स्टिक वगैरे करायचं काम करून घेतलं. ते झाल्यानंतर आम्ही इथे आता केक घेण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही नेहमी पराजीज, मी प्रनाऊन्स व्यवस्थित करते का नाही माहीत नाही, पण तुम्हाला केकच्या बॉक्सवर पण दिसून जाईल. आम्ही त्यांचाच केक घेतो. म्हणजे ना असं एक पण वेळा ना बॅड एक्सपिरियन्स आलेला नाही आहे. नेहमी टेस्ट एकदम फ्रेश असते, छान असते. थोडा महाग जातो. मला असं वाटते की नॉर्मल आपण एखाद्या साध्या दुकानातून घेण्यापेक्षा किंवा बेकरीमधून घेण्यापेक्षा थोडा कॉस्टली जातो, पण टेस्टमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज
ती बघ, ती गोल्डवाली वर पडली आहे.
8 वाली.
नसते. त्यातल्या त्यात फ्रेश पण असतो, म्हणून आम्ही इथूनच घेतो. तुम्ही पण एखादा ट्राय करून बघा. बाकी काही प्रमोशन वगैरे नाही आहे, पण मी गेल्या पिया झाल्यापासून आम्ही म्हणजे 7-8 वर्षापासून तिथूनच केक घेतो जेव्हा पण काही सेलिब्रेशन करायचं असलं. आताही त्यांच्याकडे 2-4 नवीन व्हरायटी आल्या होत्या, त्यातला एक ट्राय केला. पियाचं म्हणणं होतं तिला तिच्या फ्रॉकवर मॅच असा पाहिजे होता, पण तो ब्लूबेरीचा होता. म्हटलं त्याची टेस्ट कशी येईल काही समजत नव्हतं, म्हणून आम्ही एक नॉर्मल घेतला. आणि पियाची आता तयारी वगैरे पण करून घेतली आहे. जवळजवळ 6:45 आता झालेले आहेत. म्हटलं मस्त सेलिब्रेशन करूयात आणि मग ते त्यानंतर जे आहे ते जेवायला जाऊयात. तर असा जो होता तो आम्ही केक घेतलेला आहे. जवळून पण दाखवते मी तुम्हाला. अगदी सिम्पल डिझाईन वगैरे खूप जास्त नाही आहे, पण खरंच सांगते मी असा हा जो आहे ना पर्टिक्युलर, मला याचं नाव नाही माहिती या केकचं काय फ्लेवर वगैरे आहे, पण बिस्किटवरून काहीतरी त्याचं नाव आहे. नक्की ट्राय करा तुम्ही एक वेळा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Piya, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear, happy birthday you.
Happy birthday to you. May God bless you. God bless you. Happy birthday, happy Pia. Happy birthday to you.
थांब, मी काढते, मी काढते. ये हॅपी birthday Piya.
Happy birthday.
आम्ही केक खाण्यासाठी इतके उत्सुक होतो ना, म्हणजे पियाचं असं झालं आहे, तिला सकाळी पण पनीर भाजी, लच्छा पराठा खूप जास्त आवडतो, पण तिला ना असं खायची इच्छा नव्हती, म्हणजे ती पोट भरून जेवली नाही सकाळी. त्यानंतर पण तिने दिवसभर काहीच नाही मागितलं, पण केक खाण्यासाठी तिला खूप उत्सुकता होती की मम्मा पटापट मला तयार कर, बर्थडे सेलिब्रेट करू आणि मला लवकर केक खायचा आहे. म्हटलं चला आता तिला खायची इच्छा होते म्हटल्यावर आपण केक करूयात लवकर कट. तर आम्ही मस्त असं आता सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे आणि प्रत्येक वर्षी आमचं असंच सेलिब्रेशन असतं. पियाचा पहिल्या बर्थडेला आम्ही जरा रिलेटिव्स वगैरेला बोलवलं होतं. त्यानंतर तिचा तिसरा बड्डे करोनामध्ये गेला होता, तेव्हा पण आम्ही तिघंच होतो फक्त. आणि पाचव्या बड्डेला जरा मोठा केला होता, म्हणजे सोसायटीतले लोकं आणि जरा जे काही एरियातले रिलेटिव्ह होते त्यांना बोलवलं होतं. कारण आम्ही पाचव्या बड्डे पियाचा जेव्हा होता ना तेव्हा मुंबईला होतो आणि तिथे आमचे बरेच म्हणजे रिलेटिव्स लोकं होते, ते त्यांना बोलवलं होतं आम्ही. पण ना त्या व्यतिरिक्त पियाच्या प्रत्येक बड्डेला, म्हणजे करोनातला तो एक बड्डे सोडला तर माझे आईवडीलपैकी कोणी ना कोणी नक्कीच असतं. पण हा पहिला वर्ष असा आहे की ते पियाच्या बड्डेला आले नाही. म्हणजे त्यांचा प्लॅन झालेला असतो, तू ह्या पियाच्या ह्या वर्षी तू जा, मग पुढच्या वर्षी मी जाईल. एक तर वडील येतात, एक तर आई येते. फक्त पाचव्या बड्डेला ते दोघंजण आलेले होते. पण प्रत्येक वर्षी ते ट्राय करतात की ह्या निमित्ताने तरी आपलं जाणं होईल आणि छान भेटणं होईल. मग त्यांचं वर्षभर काही येणं नसतं, काहीतरी मोठं रिझन असल्याशिवाय. आता पण त्यांचाच कॉल चालू होता की आम्हाला जमलं नाही किंवा आम्ही आलो नाही. म्हणजे गोष्ट पण अशी झाली होती की आम्ही हैदराबादचा प्लॅन जास्त दिवसासाठी केलेला होता, पण आम्ही लवकर घरी येऊन गेलो. आणि तुम्हाला वाटलं असेल की बड्डे सेलिब्रेट केला पण ओवाळलं वगैरे नाही. आम्ही केक कट करण्यासाठी एवढे एक्सायटेड होतो की पियाचं म्हणणं होतं, मम्मा हे ओवाळायचं काम तू नंतर नाही करू शकत का? म्हटलं हो बाळा मी करू शकते, आधी केक कट करूया आपण, तू खाऊन घे पोट भरून आणि मग आपण ओवाळूयात. तर मस्त असं तिचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही आता जेवण्यासाठी आलेलो आहोत. पिया आता 8 वर्षाची झालेली आहे आणि ह्या 8 वर्षामध्ये पहिल्यांदा पिया माझ्या साईडला जेवायला न बसता तिच्या पप्पांच्या साईडला जाऊन बसलेली आहे. मी इतकी आनंदी होती की म्हणजे मी काय सांगू, कारण ती नेहमी माझ्या साईडला असते. आपलं कसं असतं की आपल्या पोटात घास जायच्या आधी आपण मुलांना भरवत असतो आणि मी यांना म्हणत होते की तुम्ही पण हा कधीतरी एक्सपिरियन्स घ्या, म्हणजे तुमचं आधी खाण्याआधी तुम्ही पियाकडे जरा लक्ष द्या, ती कसं खाते, तिला छोटी घास घे बाळा, हे पण खा ते पण खा, त्यांचं काही नाही, ते मस्त निवांत असतात. म्हणून मी तिला सांगितलं आणि त्यांनी अगदी हट्टाने तिला बोलवून घेतलं की चल पिया आज आपण मम्माला दाखवूया आणि तू माझ्याच साईडला बस म्हणून. तर ते दोघं तिथे बसले. पण पियाची मात्र मध्ये मध्ये कुरकुर चालली होती की मम्मा मी येऊ का तुझ्या साईडला, का उगाच असं करते, मी आजच्याच दिवस बसेल ना, नेक्स्ट टाईम मी तुझ्यासोबतच बसणार आहे. म्हटलं थांब तू तिकडेच बस, आपण खालून हात पकडूया एकमेकांचा. आणि जेवण करता करता मध्ये मध्ये आमचा असा हात पकडणं चाललं होतं. I hope तुमचीही मुलं तुमच्यासोबत असं करत असतील आणि तुम्ही हे सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असाल. तर चला मग आजचाही दिवस खूप छान गेलेला आहे आणि उरलेले 2-4 तासही असेच छान जातील. चला तर मग या छान मोमेंटसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.